तुळजापूर शहरातील हडको परिसरामध्ये रात्री 8 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास मागील भांडणाच्या कारणावरून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना काल दिनांक 26 मे रोजी घडली आहे. या हाणामारीत तीन जण गंभीर जखमी झाल्यामुळे जखमींना तत्काळीत उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे दाखल करण्यात आले होते. परंतु जास्त मार लागल्यामुळे तेथील डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी धाराशिव जिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले असल्याची माहिती दिली आहे. तर दोन्ही गटाचे जमाव उपजिल्हा रुग्णालय येथे जमले होते. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर यांच्या आदेशावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक भालेराव हे तत्काळीत उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल झाले. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी, तुळजापूर.